रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
पुण्यातील दौंड शहर येथे गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. बहिणीला पळवून नेल्याच्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. चौघांनी मिळून तरुणावर जीवघेणा हल्ला करत त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विटा आणि सिमेंटच्या चौकटीने केलेल्या जबर मारहाणीमुळे तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. चार आरोपींनी त्याला अडवून निर्दयी मारहाण केली आहे. या हल्ल्यात विटा आणि सिमेंटच्या चौकटीचा वापर करण्यात आलाय. यात तो गंभीर जखमी झाला. हत्या झालेल्या तरुणाचे नाव केतन सूज असे असून तो स्थानिक रहिवासी आहे. या घटनेने दौंड परिसरात प्रचंड खळबळ माजली आहे. प्राथमिक माहितीनुसार पोलिसांनी निखिल चितारे, प्रेम जाधव, विवेक कांबळे आणि विक्रांत कांबळे या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक माहितीनुसार बहिणीला पळवून नेल्याच्या रागातून ही हत्या करण्यात आली आहे. आरोपींनी कट रचून केतनवर हल्ला केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. हत्येनंतर अटक करण्यासाठी पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे आरोपींवर खटला चालवला जाणार आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण आहे. शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केलाय. या घटनेची चौकशी वेगाने सुरू असून लवकरच आरोपींना ताब्यात घेऊन संपूर्ण प्रकरणाचा तपशील समोर येईल, असा विश्वास दौंड पोलिसांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.